होळी, धुलीवंदन आणि चंद्रग्रहण काय करावे काय टाळावे? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, 13 मार्चला आहे होळी, 14 मार्चला आहे धुलीवंदन आणि 14 मार्चलाच असणारे या वर्षीचे पहिलं चंद्रग्रहण. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे की नाही, या चंद्रग्रहणाचा होळीवर काय परिणाम होणार आहे, होळी आणि चंद्रग्रहण सलग असल्यामुळे कुठल्या गोष्टी कराव्यात आणि कुठल्या गोष्टी करू नये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या दिवशी राहू आणि केतू या पापग्रहांचा प्रभाव वाढतो, ते अधिक सक्रिय होतात. चंद्रग्रहण ही खगोलशास्त्रीय एक घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात सुद्धा त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचे चांगले वाईट परिणाम हे माणसाच्या आयुष्यावर होतात हे सांगितलं गेले. 2025 हे वर्ष लागल्यानंतरच पहिलं चंद्रग्रहण असणार आहे 14 मार्चला. 14 मार्च 2025ला 13 मार्चला आहे आपली होळी आणि 14 मार्चला आहे धुलीवंदन. म्हणूनच मग अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेत की ग्रहणाच्या होळीवर धुलीवंदनावर काही परिणाम होणार आहे का? होळी साजरी करताना किंवा धुलीवंदन खेळताना चंद्रग्रहणाचा कितपत विचार करायला हवा? तर सगळ्यात महत्त्वाचे, हे चंद्रग्रहण आंशिक स्वरूपाचं असणारे आणि हे ग्रहण भारतात दिसणार नाही. भारतीय वेळेनुसार चंद्रग्रहण दुपारी 2 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल आणि संध्याकाळी 6 वाजून 14 मिनिटांनी संपेल. 14 तारखेला ग्रहणाचा जो मधला काळ आहे तो दुपारी 4 वाजून 17 मिनिटांनी असेल. पण हे ग्रहण भारताला दिसणार नसल्यामुळे त्याचा फारसा विचार करण्याची गरज नाही. त्या संदर्भातले कोणतेही वेदा नियम पाळणे बंधनकारक नाही. म्हणून स्वाभाविकच होळीच्या सणावर आणि आनंदावर त्याच त्याच विरजण पडणार नाही. पण गर्भवतींना मात्र या काळात आरोग्याची काळजी घ्यावीच आहे. जरी हे ग्रहण भारतात दिसणार नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवतींनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, मन शांत ठेवावं. ग्रहण काळात निसर्गात होणाऱ्या बदलांचा मनुष्यांच्या शरीरावर परिणाम होतो असतो आणि त्यात गर्भवती स्त्रिया या दोन जीवांच्या सांभाळ करत असतात. बाह्यस्थिती त्यांच्या तनामनावर त्यांचा परिणाम होऊ शकतो, म्हणून विशेष काळजी घ्यावी असं सांगितलं जातं. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे ज्या ग्रहणात चंद्राचा काही भाग झाकोळलेला असतो अशा ग्रहणाला खग्रास चंद्रग्रहण म्हणतात. मंडळी, चंद्रग्रहणाच्या मनुष्यावर का परिणाम होतो? तर सगळ्यात महत्त्वाचा चंद्र हाच मुळे आपल्या मनाचा कारक आहे असं ज्योतिषशास्त्रात सांगतात. जसा चंद्राचा समुद्राच्या पाण्यावर परिणाम होतो तसाच मनुष्याच्या मनावर सुद्धा होतो. चंद्राच्या कलेनुसार समुद्राला भरती ओहोटी येत बरोबर. मनुष्याच्या शरीरात 70% पाणी आहे. मग चंद्राचा परिणाम मनुष्याच्या शरीरावर होत असणार यात काही शंका नाही. आणि म्हणूनच चंद्रग्रहण काळामध्ये ध्यान जपसाधना करायला सांगितले जाते, जेणेकरून मनशांती राहते, मनात अस्वस्थता येणार नाही, मन निरोगी राहील. आणि हो, मनाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याकडे दर महिन्यात काही ना काही सणावार असतातच. 14 मार्चला जेव्हा चंद्रग्रहण असणार आहे तेव्हा धुलीवंदनसुद्धा असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांना काही रंग अगदी प्रिय असल्याचे मानलं जातं. एखाद्या व्यक्तींच्या कुंडलीतली ग्रहस्थितीनुसार रंगाचा वापर केला जाऊ शकतो. जीवनसुद्धा त्यामुळे आनंदी आणि समृद्धी होऊ शकतं. होळीची मजाही द्विगुणित करता येईल. राशी आणि ग्रहानुसार रंगाचं महत्त्व आहे. काही मान्यतानुसार रंगाचा प्रभाव मानवी जीवनावर पडतो. रंगाचा प्रभाव मानवी मनावर सुद्धा पडतो. प्रत्येक रंगाचा स्वतःचा असं महत्त्व आहे. रंगाचा वापर करून प्रतिकूल ग्रहांची दृष्टी अनुकूल करता येऊ शकते असे म्हटलं जातं. जसं एखाद्या कुंडलीत सूर्यग्रहाची स्थिती कमकुवत असेल तर त्यांना लाल रंगाचा आणि अबीर गुलालाचा वास्तू वापर करावा. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत जर चंद्र अनुकूल नसेल तर अस्वस्थता, मन घाबरणं अशा गोष्टी त्यांच्या बाबतीत घडत असतील तर पांढऱ्या रंगाचा अधिक वापर करावा. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळाची स्थिती कमकुवत असेल तर होळी खेळताना लाल रंगाचा आवर्जून वापर करावा. त्याचबरोबर बुध ग्रह प्रतिकूल नसेल तर हिरवा रंग वापरावा. सगळ्यात महत्त्वाचा गुरुग्रह प्रतिकूल नसेल तर मात्र पिवळा रंग वापरावा. व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रग्रहाची स्थिती, जो ऐश्वर्याचा कारक आहे, जो पैशाचा कारक आहे, तो अनुकूल स्थितीत नसेल तर पांढरा रंग वापरावा. त्याचबरोबर एखाद्याच्या कुंडलीमध्ये नवग्रहाच्या न्यायाधीश मानले गेलेले शनिदेव प्रतिकूल परिस्थितीमध्ये असतील तर त्यांनी निळा, काळा या रंगाचा वापर करावा. तर मंडळी, थोडक्यात काय मान्य आहे की धुलीवंदनाच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, पण ते भारतात दिसणार नसल्यामुळे होळी आणि धुलीवंदनवर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. तुम्ही आनंदाने धुलीवंदन खेळू शकता. रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रंगाची निवड करताना ते नैसर्गिक असावेत याची काळजी घ्या. म्हणजे त्या रंगांनी तुम्हाला किंवा इतरांना धोका पोहोचणार नाही, कुणाची नुकसान होणार नाही. येणाऱ्या होळीच्या, धुलिवंदनाच्या आणि रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना रंगीत रंगीत शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इझी लाईफ सोल्युशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून म्हणजेच आमच्या नवीन नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी इझी लाईफ सोल्युशन फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज मित्रांनो.